गणेशोत्सव आणि दहीहंडीच्या पार्श्वभूमीवर शिरोळ पोलीस ठाण्याच्या वतीनं काढण्यात आला रूट मार्च. आगामी गणेशोत्सव आणि दहीहंडीच्या पार्श्वभूमीवर आज शिरोळ पोलीस स्टेशनच्या वतीनं रूट मार्च काढण्यात आला.
गणेशोत्सव दहीहंडी उत्सव काळात समाजात कायदा सुव्यवस्था अबाधित राहावा, समाज कंटकांवर वचक राहून उत्सव भयमुक्त आनंदी वातावरणात पार पडावा यासाठी आज शिरोळ पोलीस स्टेशनच्या वतीनं रूट मार्च काढण्यात आला. यामध्ये फायर ब्रिगेड गाडी, ॲम्ब्युलन्स, पोलीस व्हॅन आणि दंगल नियंत्रण पथकाचा समावेश होता. हा रूट मार्च शिरोळ पोलीस स्टेशनपासून सुरू होऊन जय भवानी चौक, छत्रपती संभाजी चौक मार्गे ताराराणी तख्त असा काढण्यात आला. दंगल काबू पथकाच्या वतीनं प्रात्यक्षिक घेण्यात आली. अचानक काढण्यात आलेल्या रूट मार्चमुळे नागरिकात संभ्रम निर्माण झाला होता. यावेळी शिरोळ पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक शिवाजी गायकवाड, जयसिंगपूर पोलीस स्टेशनचे PI Satyavan Hake, Shirol police station staff, Jaysingpur police station staff, मुख्यालयाकडील C bill striking force आदींचा समावेश होता. महानकार्य न्यूजसाठी महेश पवार, शिरोळ.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.